गेल्या दोन दिवसांपासून बारामती आणि दौंड परिसरात पावसाने तुफान हजेरी लावली आहे. बारामती, दौंड, इंदापूर, माळशिरस आणि कान्हेरी तसेच पंढरपूर या भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. तसेच भीमा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील मुसळधार पाऊस झाल्यामुळे सध्या पंढरपूर येथे भीमा नदीला पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अचानक आलेल्या पावसाच्या पाण्यामुळे पंढरपूरमधील जुना दगडी पूल हा पाण्याखाली गेलाय. सध्या दगडी पुलावर दोन ते तीन फूट पाणी आलं असून पाण्याची पातळी आणखी वाढतच आहे. तसेच चंद्रभागा नदीच्या वाळवंटामधील सर्व मंदिरे हे सध्या पाण्याखाली गेलेली आहेत. ऐन उन्हाळ्यात पंढरपूरमधील भीमा नदीला पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे नागरिकांमधून सध्या आश्चर्य व्यक्त होत आहे. गेल्या आठ दिवसांपासून राज्यामध्ये ढगाळ वातावरण असून कमी अधिक प्रमाणात पाऊस कोसळत होता. मात्र गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पावसाचं रौद्ररूप राज्यामधील काही भागांमध्ये पाहायला मिळत आहे. त्यातच काल बारामती, इंदापूर आणि माळशिरस तालुक्यामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालेला होता. या भागातील संपूर्ण ओढे तसेच नाले हे पावसाच्या पाण्याने भरून वाहिल्यामुळे आज सकाळीच पंढरपूरमधील भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. बारामती तालुक्यात यापूर्वी कधीही न पाहिलेल्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळलाय. त्यातच निरा डावा कालवा फुटल्याने पाणी पालखी मार्गापर्यंत पोहोचलेलं होतं. त्यामुळे अनेक ठिकाणी पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. जोरदार पावसामुळे बारामती शहरातील तीन इमारती कोसळलेल्या आहेत. त्यामुळे तिथल्या रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती समोर आलेली नाहीये.